आज आपण जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक शाळा कानगाव येथे आहोत. अपंग दिन हा साजरा करत असताना अपंग संघटनेच्या माध्यमातून शहाजी बदरगे यांनी व त्यांच्या संघटनेनी सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे परीक्षासाठी आवश्यक असणारे जे पॅड आहे हे वाटप आज अपंग दिनानिमित्त करून एक आदर्श हा निर्माण केलेला आहे. त्यानिमित्त आपण कानगाव या शाळेचे भव्य पटांगण व शिक्षण संस्थेमध्ये आपण आहोत. या ठिकाणी हा अपंग दिन खूप सुंदर प्रकारे साजरा करण्यात आला. विविध मान्यवरांची भाषणे झाली. लहान विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर खूप काही माहिती देण्यात आली. तरी शहाजी बदरगे व सर्व अपंग संघटना सदस्य यांचे शिक्षक वृंदांकडून व समाजातून अभिनंदन व धन्यवाद. त्यांना पुढील कार्यास सर्व अपंग संघटनेच्या कार्यकर्त्यास मंगलमय शुभेच्छा. आज कानगाव या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला, साजरा करण्यात आला.